वांगणी शहर झपाट्याने वाढत असून अनेक भागात नवनवीन वसाहती तयार होत आहेत. त्यातच वाढते शहरीकरण अनेक समस्यांना देखील निमंत्रण देत आहे. रोजगाराच्या नवीन संधी तसेच उभ्या राहणाऱ्या कमी दरातील नवीन गृहप्रकल्पांमुळे अनेक नागरिक आता वांगणी शहरात स्थायिक होण्याच्या विचारात आहेत. मात्र असं असताना वाढत्या समस्या अनेकांना विचार करायला भाग पाडतायत. वीज, कचरा, पाणी, रस्ते, अनधिकृत बांधकामे अशा अनेक समस्या असताना वांगणीकरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा देखील उपस्थित होऊ लागलाय. छोट्या मोठ्या चोऱ्या, घडणाऱ्या हाणामारीच्या घटना तसेच इतर गुन्हेगारी रोखण्याचे मोठे आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असल्यास पोलीस प्रशासनाला त्याचा मोठा फायदा होऊन कार्यवाही करण्यास सोपे जाते. नुकताच काही दिवसांपासून वांगणी गाव परिसरात बिबट्याचा वावर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत ही केवळ चर्चा आहे की सत्यता याची पडताळणी करण्यासाठी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित असल्यास त्याचा मोठा फायदा होऊ शकतो. मात्र असे असताना वांगणी शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा नादुरुस्त असल्याचं दिसून येत आहे. काही वर्षांपूर्वी वांगणी शहरातील काही प्रमुख रस्ते, चौक या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढाकार घेऊन लावण्यात आलेली सीसीटीव्ही यंत्रणा पोलीस प्रशासनाच्या देखरेखीखाली सुरू होती. मात्र ही यंत्रणा काही काळच सुरू राहून सध्या दुरुस्तीच्या प्रतीक्षेत बंद असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ लागला असून वांगणीकरांची सुरक्षा व्हेंटिलेटरवर असून शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा उपचाराच्या प्रतीक्षेत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दरम्यान कुळगाव बदलापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी गोविंद पाटील यांना याबाबत विचारणा केली असता लवकरच ही यंत्रणा नव्याने सुरू होईल अशी माहिती देण्यात आली आहे. शहरातील जवळपास 50 मुख्य ठिकाणांची चाचपणी केली असून त्या ठिकाणी वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाच्या सहकार्याने सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
निश्चितच यामध्ये जे वांगणी ग्रामपंचायतचं प्रशासन आहे त्यांच्याशी आपली पॉझिटिव्ह वेनं चर्चा झालेली आहे. यामध्ये गेल्या वर्षी थोडंसं बजेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला ते जाळं तयार करता आलेलं नव्हतं, परंतु आपण वांगणीमध्ये म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनासोबत फिरून 50 पॉईंट काढलेले आहेत की ज्या ठिकाणी कॅमेरे लागले पाहिजे आणि त्याची व्यवस्था करण्याचे म्हणजे आश्वासन आपल्याला ग्रामपंचायतनं दिलेलं आहे. मला वाटते फार अगदी अगदी नजीकच्या काळामध्येच आपल्याला ते कॅमेरे लागलेले दिसतील आणि त्यामुळे आपल्याला क्राईमवर कंट्रोल राहण्यासाठी फार मदत होणार आहे. तर तेही आपल्याला लवकरच तुम्हाला ते दिसेल.
आता शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असणारी सीसीटीव्ही यंत्रणा कधी कार्यान्वित होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.